सुरू झालं. नमस्कार, आज आपण आमठाणा गाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आपण मिरच्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आणि काही दिवसापूर्वी हे जे शेतकरी आहे हे वर्षानुवर्ष मिरच्याची शेती करतात आणि यांनी सनेज केअरचे, सनेज ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले होते आणि आज आपण त्यांच्या प्लॉटमध्ये आहोत आणि मिरच्याला अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. नेमकी काय रिझल्ट आहे आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
नाव सांगा आपलं.
माझं नाव मोहम्मद शरीफ गुलाबशाह आहे, राहणार आमठाणा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
ओके. आता हे सनेजचे प्रोडक्ट आपण जे काय वापरले त्याच्या आधी आणि वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल दिसला?
मला हे वापरल्यानंतर मला माझ्या मिरचीचं मला चांगलं वाटलेलं आहे. आणि माझ्या सनेज हे जे वापरले मी ते प्रोडक्ट तुमचं फार चांगलं आहे साहेब.
कशा कशामध्ये बदल वाटला?
मला मिरचीमध्ये फार बदल वाटला आणि मी तिचं कारण की लाग पण चांगला आहे, फुलं पण चांगली आहे.
ओके, एक मिनिट आपण बघूया. ही जी मिरचीचा या ठिकाणी फुलाची संख्या वाढलेली आहे आणि मिरच्या ह्या भरपूर प्रमाणात लागलेल्या आहे, आपण बघू शकतो. मिरच्याचा लाग पण भरपूर आहे. तर सरांनी काय काय वापरलं होतं? Soil care, soil care, Sunguard आणि मला वाटतं जीवाणू किट, बॅक्टेरिया किट हे वापरलं होतं.
Soil care, हो, येस.
हां, आणि हे वाढल्यानंतर आज फुलांची संख्या वाढलेली आहे. मातीमध्ये काय जाणवलं तुम्हाला?
मातीमध्ये कारण की त्याच्यामध्ये जे किटाणू जे आहे ना ते चांगले म्हणजे जीवाणू संख्या वाढली.
जीवाणू संख्या वाढली. जीवाणू संख्या. काय वाटतं आज पावसाचं प्रमाण भरपूर आहे आणि आता ह्या एरियामध्ये वारंवार तुम्हाला एकच त्रास दिला जातोय. कोणता रोग आहे मिरच्यावर येणारा? कोकडा.
बुरी आणि कोकडा.
कोकडा, बोरी आणि कोकडा. काय वाटतंय आज तुमच्या प्लॉटवर तसा काही प्रादुर्भाव दिसतोय का तुम्हाला?
नाही नाही, अजून काही नाही.
अजिबात नाहीये. म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
हो हो, समाधानी आहे.
काय सल्ला आहे तुमचा इतर शेतकऱ्यांना?
नाही, कारण की शेतकऱ्याला मी एकच सांगतो की हा प्रोडक्ट वापरायला पाहिजे आणि चांगला प्रोडक्ट आहे. मी वापरला आणि तुम्ही वापरा ही माझी विनंती आहे.
बरं, आता तुम्ही वापरल्यामुळं तुम्ही स्वतःहून रिकमेंड केलं काही लोकांना?
भरपूर लोकांना सांगलं साहेब, की बाजू लोकांना सांगलं की हे प्रोडक्ट वापरा म्हणून. त्यांना एक दोन जणांना वापरलेलं आहे. आता त्यांना रिझल्ट आला ते सांगत नसतं मला.
येस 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 तर नक्कीच हा पूर्ण पट्टा आपण बघू शकतो. खूप सुंदर मिरची आलेली आहे आणि ही मिरची वापरून तुम्हाला काय वाटतंय काका? तुम्ही हा प्लॉट पाहिला आता, काय बदल वाटला तुम्हाला या प्लॉटमध्ये?
मस्त, मला अतिशय सुंदर.
बरोबर आहे. तर इतर गावकऱ्यांनी पण या ठिकाणी रिझल्ट खूप छान दिलेला आहे. तर नक्कीच ह्या एरियामध्ये आपण वारंवार येणारच आहोत आणि टोटल जैविक आणि ऑर्गॅनिक पद्धतीचा वापर करणं हे काळाची गरज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माती वाचली तर माता वाचतील आणि शेतकरी वाचला तर देश वाचणार आहे. ओके, तर नक्कीच या एरियात आला असाल तर तुम्ही सरांच्या प्लॉटवर येऊन बघू शकतात आणि यांना विचारू शकतात आणि पुढची जी काही फॅसिलिटी देण्यासाठी या एरियामध्ये आम्ही तत्पर आहोत. ओके, धन्यवाद.